आणि ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र सरकार आहे त्याच पद्धतीनं आपल्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता असेल ज्या ज्या पद्धतीची आपली अपेक्षा असेल त्या सर्वच्या सर्व बघी आम्ही पूर्ण करू शकू आणि म्हणून आपण येणाऱ्या या निवडणुकीमध्ये दोन तारखेला तारण आणि भाजपचे सर्वच्या सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मतदान करावं एवढी विनंती करतो आणि सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराज यानंतर आपले प्रमुख वक्ते प्रमुख मार्गदर्शक आपले महाराष्ट्र भाजपा प्रदेशाध्यक्ष सर्व सर्वांचे लाडके आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब हे आपलं मनोबत व्यक्त करण्यासाठी येत आहे स्वागत आपले सर्वांना विनंती आहे सर्वांनी दोन्ही हात तुमचं भरून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या बोला माता की महाराज माताची वंदे वन दे, दे।, दे।, दे। शिरो नगर परिषद आणि कुरुंदवा या दोन नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी उपस्थित सर्व सन्मानीय आणि सर्व भारतीय जनता पार्टी आणि कारावाणी या आघाडीचे सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व उमेदवार आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व पत्रकार मंत्र खरंतर से कि तो शिरोल या ठिकाणी तुरुंगवाड असेल किंवा शिरोळ या भागातील सर्व पंत विनंती करायला इथे की आपण सर्वांनी या ठिकाणी शिरोळमध्ये उभ्या असणाऱ्या आदरणीय सरिता सारिकाताई माने आणि त्याचबरोबर तुरुंगवाडीमध्ये नगराध्यक्षपदासाठी असणाऱ्या ॲडव्होकेट जोशी जोशीताई या दोनही उमेदवारांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं ही विनंती करायला मी इच्छा तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये एन डीएचं सरकार आहे राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं अतिशय पारदर्शक असं महायुतीचं सरकार आहे त्यामुळे एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की केंद्रात आणि राज्यात ज्या ताकदीने नरेंद्र मोदीजी असतील किंवा देवेंद्रजी काम करत त्यामुळे आपल्याला सर्वांना ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहे एखादी गोष्ट जी धोरणात्मक असते ही धोरणात्मक गोष्ट करण्यासाठी आपल्याला सरकारमधील असणारे प्रमुख जण हे फार महत्वाचे असतात सरकारमधील असणारा प्रमुख नेता हा महत्वाची भूमिका हा निभवत असतो म्हणजे उदाहरणार्थ दाखल काय तर मी इथे येताना मी दोन तीन गोष्टी इथे आवश्यकता कसली आहे तर इथे असणाऱ्या प्रत्येक नगर परिषदा ज्या आहेत या नगर परिषदा ज्या आहेत या नगर परिषदेच्या आजूबाजूची असणारी गावं गावठाण भाग या सर्व गावठाण भागाचा असणारा विस्तार हा अत्यंत महत्वाचा आहे आणि या गावठाण भागाचा जर विस्तार करायचा असेल तर तो मुख्यमंत्र्यांशिवाय कोणीही करू शकत नाही त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की इतकं असणारं मतदान हे जर गावठाण वाढीसाठी असेल तर तुम्हाला मतदान हे भारतीय जनता पार्टी आणि तारा राणी करायला हवं हे आपण सर्वाने लक्षात घेतलं त्यामुळे सर्वात महत्वाच्या या ज्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला इथले असणाऱ्या प्रत्येक नागरिक सुविधांच्या संदर्भात म्हटलं इथले असणारा श्रू रूढ पुतळा जर तयार करायचा असेल तर त्यासाठी लागणारा निधी असेल या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या निधी केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून आपल्याला भरघोस रितीने देता येतात आणि त्यामुळे एक विचाराचं असणारं सरकार हे कधीही गति, गतिमान पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी काम करता येतं आणि म्हणून आपल्याला आपल्या विचाराचा असणारा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व नगरसेवक हे जिंकून आणणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून म्हणून मला आपण सर्वांना ही विनंती करायची देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे अतिशय संवेदनशीलपणे आपण सर्वजण जाणता की गेल्या काही वर्षांमध्ये त्यांनी केलेलं काम पाहिलं होते आपण सर्वांनी पाहिलं असे की दोन हजार चौदा पासून आजपर्यंत ते देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली कामाला सुरुवात केल्यापासून त्यांनी संसदेमध्ये ज्या वेळेला प्रधानमंत्री म्हणून कामाला सुरुवात करत असताना संसदेच्या पायऱ्यांवरती नतमस्तक झाले आणि त्यांनी असं म्हटलं की मी जरी देशाचा पंतप्रधान झालो तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये देशाचा प्रधान सेवक म्हणून काम करेल आणि तेव्हापासून सेवाभावी वृत्तीने ते सातत्याने काम करताना मोठ्या प्रमाणात दिसतात आता आपल्याला माणिक साहेबांनी सांगितलं लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात सांगितलं सर। आपण सर्वजण या सर्व गोष्टी विचार करत असताना ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण सर्वजण ग्रामीण भागामध्ये काम करणारे शेतकरी आहोत आणि या शेतकऱ्यांना सुद्धा सन्मानाने किसान सन्मान योजना ही पूर्णच्या पूर्ण, पूर्ण देशभरामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या अकाउंटवरती त्यांच्या अकाउंटवरती वर्षामध्ये सहा हजार रुपये देण्याचं काम जर कोण करत असेल तर कर ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान करतायत हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आपल्याकडे लक्षात येतं कि एक सर्व की हे सर्वोच्च सर्व येणारी प्रत्येक योजना जी आहे ती योजना गरिबांना मध्यमवर्गीयांना सर्वांना विचारात घेऊन घेतल्या गेलेल्या आहेत प्रत्येकाच्या आरोग्याची व्यवस्था झाली पाहिजे म्हणून आरोग्यासाठी सुद्धा आपण लक्षात घ्या पाच लाख रुपयापर्यंतचा असणारा आपल्याला एक विम्याचं कार्ड हे सुद्धा देण्याचं आयुष्यमान कार्ड ज्याला म्हणतो हे कार्ड जर कोणी दिलं असेल की ज्यामुळे मोफत इलाज हा हॉस्पिटलमध्ये होतोय हे सुद्धा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींमुळे आपल्याला सर्वांना प्राप्त झाला सर्वात महत्वाचं तर काय तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे करोनाचा काळ हा तुम्ही आम्ही सर्वांनी पाठवला पाहिजे संपूर्ण देशभरामध्ये महामारीचं वातावरण आपण सर्वांनी पाहिलं होतं या सर्व महामारीमध्ये सुद्धा श्रीमंतातला श्रीमंत असेल किंवा एखादा गरीब असेल जाती धर्म या व्यवस्थेच्या बाहेर जाऊन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी वॅक्सिन जी तयार केली कोट्यावधी रुपये या वॅक्सिन तयार करण्यासाठी त्यांनी खर्च केले आणि आपणा सर्वांना आपल्या सर्वांचा प्राण वाचला पाहिजे यासाठी त्यांनी मोफत वॅक्सिन देण्याचं काम हे संपूर्ण देशभरामधील असणाऱ्या नागरिकांसाठी केलं तुम्हासाठी आमच्यासाठी सर्वांसाठी केलं आज तुम्ही आणि आम्ही सर्वजण जे श्वास घेतो आहे जिवंत आहोत त्याचं कारणच एक आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्यावेळेच्या काळामध्ये व्हॅक्सिन आपल्याला सर्वांना मोफत दिलं हे आपण सर्वांनी विसरता कामाने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण सर्वजण दोन हजार चौदाच्या अगोदर दोन हजार चौदाच्या अगोदरचा काळही विसरता कामा नाही काँग्रेस राष्ट्रवादी किंवा ही सर्व मंडळी महाविकास आघाडीची असणारी त्यावेळीची मंडळी आपल्याकडे जवळजवळ जवळ सहा तासापेक्षा जास्त लोड लोडशेडिंग लोड शेडिंग हे पुण्याच्या पून पुणे ग्रामीण भाग असे किंवा शहरी भागांमध्ये होत आज आज आपल्याला लक्षात येत नाही मानवी स्वभाव आहे की आपल्याला पाठ्य सर्व त्या सर्व आपण विसरून जातो परंतु लक्षात घ्या देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं दोन हजार चौदा पासून आलेलं सरकार आणि त्या सरकारमुळे आपल्याला सर्वांच्या लक्षात येत आहे की आज संपूर्ण महाराष्ट्र विशेष करून ग्रामीण भागामध्ये सुद्धा आज लोडशेडिंग होत नाही त्याचं कारण एकमेव हो आहे भारतीय जनता पार्टीमुळे हे सहजपणे शक्यता आपण सर्वजण या सर्व गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे लक्षात यासाठी ठेवल्या पाहिजेत की आपण जेव्हा एखादी गोष्ट लक्षात घेतो त्यावेळेला आपल्याला हेही लक्षात ठेवलं पाहिजे की देशभरामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गरीबाला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याच्या घरामध्ये चूल पेटली पाहिजे तो उपाशी राहू नये त्याला कोणालाही अशा पद्धतीने कोणही माणूस या देशामध्ये कुठेही गरिबीमुळे त्याच्या पोटामध्ये पोटाची खळगी ही भागली गेली पाहिजे यासाठी नरेंद्र मोदीजींनी स्वतः ऐंशी कोटी लोकांसाठी अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून योजना सुरू केली खरंतर हे सरकार मायबाप काय असू शकतं याची ही ज्वलंत उदाहरणं ही मला या ठिकाणी सांगता येतील त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या तुम्हाला आम्हाला सर्वांना यानंतरच्या नंतरच्या काळामध्ये ही निवडणूक जी आहे ही निवडणूक पंचवार्षिक निवडणूक जरी असली तरी सुद्धा या निवडणुकीकडे पाहताना तुम्हाला आम्हाला सर्वांना काय लक्षात घेतलं पाहिजे तर आपण आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य पुढच्या पिढीचं भविष्य अतिशय चांगल्या आणि मजबूत आणि पारदर्शकपणे काम करणाऱ्या व्यक्तींच्याच हातामध्ये देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ही विचारसरणी ही विचारसरणी तुम्हाला भारतीय जनता पार्टी आणि तारा राणी या आघाडीच्याच माध्यमातून मिळू शकते हे आपण सर्वांनी लक्षात घ्या त्यामुळे या दोन्ही भारतीय जनता पार्टी आणि तारा राणी या दोघांवरती नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्रजी यांचा आशीर्वाद आहे यांचा आशीर्वाद असल्यामुळे यांची कृपा कृपादृष्टी असल्यामुळे आपल्या भागातील असणारे सर्व विषय की जे गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे हे प्रलंबित विषय हे नक्की मार्गिस्थ लागतील याची मी तुम्हाला खात्री देतो आणि पुन्हा एकदा आपल्याला शिरूर शिरूर नगर परिषदेमध्ये आदरणीय सारिकाताई माने आणि कुरुंदवड या नगर परिषदेमध्ये आदरणीय समीराताई जोशी या दोघांना आपण नगराध्यक्ष पदासाठी प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जे नगरसेवक या आघाडीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि तारा राणी या आघाडीमध्ये जे उभे आहेत त्यांना सर्वांना आपण त्यांची निशाणी कमळ आणि नारळ आहे त्यामुळे या दोन्ही निशाणी ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी त्या निशाणीच्या समोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या एवढीच विनंती करायला इथे आलो होतो जय हिंद जय महाराज धन्यवाद साहेब सर्वांना विजयी करण्याचं आवाहन आपल्या महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे रविंद्र चव्हाण साहेब यांनी केलेलं आहे धन्यवाद साहेब आपण आपला बहुमूल्य देऊ बहुमल या सभेसाठी दिला धन्यवाद साहेब